नमस्कार, मी Rahul Kulkarni. ही घटना अशी आहे की पालक म्हणून आपण काय पातळीवरती पोचलो आणि दुसरीकडे मुलांनी सुद्धा कशा पद्धतीचा संयम बाळगायला हवा. अर्थात मला याच्यात कोणालाही दोष द्यायचा नाही. ही घटना सांगली जिल्ह्यातल्या आटपाडीची आहे आणि ज्याला आपण फिट ऑफ अँगर म्हणतो अशा पद्धतीनं मुख्याध्यापक असलेल्या वडिलांनी आपल्या सतरा वर्षाच्या मुलीचा जात्याचं खुंट असतं ना, त्यांनी मारून खून केला. आणि दुर्दैवी तिची आई, प्रीतीची आई, तिच्यावरती अशी वेळ आली की मुलगी पण गेली आणि पतीच्या विरोधामध्ये मुलीचा खून केल्याची तक्रार दाखल करावी लागली. आणि मी जेव्हा इनसाइड जेल नावाची एक डॉक्युमेंटरी केली, ती लाखो लोकांनी, इनफॅक्ट करोडो लोकांनी ती बघितली, तेव्हा त्यातला सारच हा होता की फिट ऑफ अँगर जे असतं, एक विशिष्ट अशी पातळी मानसिकतेची आली की कुणी कितीही उच्च शिक्षित असू द्या किंवा तो समाजातला कितीही प्रतिष्ठित व्यक्ती असू द्या, त्याच्या हातातनं जी चूक होते ती चूक हे त्या कुटुंबासाठी, तो ज्या परिघाच्या समाजाच्या ज्या परिघामध्ये वावरत असतो त्या परिघासाठी आणि एकूणच समाजव्यवस्थेसाठी, कारण ह्या बातम्या होतात आणि त्याची आपण चर्चा करतो, हे अत्यंत असं कृत्य असतं की जे लाजीरवाणं असतं आणि त्याबद्दल सगळ्यांना धक्का बसतो. मग आधी मी तुम्हाला बातमी वाचून दाखवतो. मुख्याध्यापक बापाने घेतला मुलीचा जीव. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजीतील घटना. नीट परीक्षेत गुण कमी मिळाल्यानं मारहाण. आणि तिने काही नीटची परीक्षा दिलेली नव्हती. थोडं शीर्षक आपण सुधरू. डॉक्टर होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लेकीला बारावीच्या नीट परीक्षेच्या चाचणीत कमी गुण पडल्यानं तिच्या मुख्याध्यापक पित्यानं लाकडी खुंट्याने अमानुष मारहाण केल्याने तिचा मृत्यू झाला. साधना धोंडीराम भोसले, आता इथे तिचं वय जास्त लिहिलंय, एका बातमी सतरा लिहिले, वय एकोणीस, राहणार नेलकरंजी असं ह्या मृत मुलीचं नाव आहे. शुक्रवारी रात्री ही घटना घडली. या प्रकरणी मुलीचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे. आता ही घटना कशी घडली बघा. साधनाने दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळवले होते आणि ती गावातली सर्वात हुशार मुलगी होती. छोटंसं गाव असेल, आता आपल्याकडे शंभर टक्के गुण मिळवणारे पण मुलं आहेत. आणि मग साधनाचं खूप कौतुक झालं आणि अर्थात तिच्या पालकाची, जे स्वतः मुख्याध्यापक आहे, त्यांनी साधारणपणे शिक्षक असलेल्या कुठल्याही पालकाची अशी धारणा असते की माझ्या मुलाने एकतर डॉक्टर व्हावं नाहीतर इंजिनियर व्हावं, आणि सर्वसामान्य त्यांनाच बघून त्यांचं अनुकरण करतात आणि त्यामुळं तशाच पद्धतीचा एक ट्रेंड आपल्याकडे आला. साधना आटपाडीत बारावीत शिकत होती. महाविद्यालयात नीट अभ्यासक्रम चाचणी परीक्षा घेतली जाते, त्यामध्ये तिला कमी गुण पडले होते.
यामुळं संतापलेल्या मुख्याध्यापक वडिलांनी जात्याच्या लाकडी खुंट्याने शुक्रवारी रात्री तिला अमानुष मारहाण केली. यात साधना गंभीर जखमी झाली. तिला तरीही तिला रुग्णालयात नेलं नाही. शनिवारी धोंडीराम विद्यालयातून घरी आले. घरी आल्यावर साधना बेशुद्ध पडल्याचं दिसलं. त्यानंतर तिला रुग्णालयात नेलं, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्या मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शनिवारी रात्री मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर आटपाडी पोलीस ठाण्यात मुलीची आई प्रीती यांनी फिर्याद दिली आणि त्यानंतर वडिलाला अटक झाली. आता ही ह्या घटनेची एक बाजू. इथेच आणखीन एक उपप्रकार आहे आणि म्हणून मी म्हटलं की एका विशिष्ट पातळीवरती मानसिकता आली की माणसाच्या हातातनं ती चूक होते. ज्या वेळेला वडिलांनी तिला हा प्रश्न विचारला की तुला एवढे का कमी कमी गुण पडलेत, त्यावेळेला मुलीनं साधनानं जे त्यांना प्रतिउत्तर दिलं ते प्रत्युत्तर हे त्यांची रागाची संतापाची भावना अनावरण व्हाय अनावर व्हायला कारणीभूत असावी. घटना घडली, वडील तिला प्रश्न विचारतात. वडील काय म्हणाले, एवढा खर्च करतोय, कशी डॉक्टर होणार, तुझं कसं होणार? आता ही वडिलाची नैसर्गिक भूमिका आहे, पण अर्थात इथे एका परीक्षेमध्ये मुलीला कमी मार्क पडलेत म्हणून वडिलांच्या रागाचा पारा इथपर्यंत पोहोचवायचं काहीच कारण नाही. दुसरं, आयुष्यामध्ये फक्त डॉक्टर एवढंच उरलेलं आहे हे सुद्धा धादांत खोटं आहे. म्हणजे मी तर आता समाजाच्या एवढ्या परिघात वावरतो आणि माझ्या अशा लक्षात येतं की डॉक्टर इंजिनियरपेक्षाही कित्येक कैक पटीनं इतर क्षेत्रामध्ये संधी उपलब्ध आहेत. आपल्या मुलांना त्या संधी साधता येत नाहीत, कारण पालकांची ते संधी साधण्याकडची व्यापक दृष्टिकोनाची जी गरज असते ती नाही आहे. साधं उदाहरण देतो मी, नंतर ह्या मुद्द्याकडे येऊ. आपल्याकडे जे एन पी टीनं वाढवण नावाचं बंदर विकसित करायला घेतले. सव्वा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आहे, सव्वा लाख डायरेक्ट आणि त्याच्याहून कित्येक पटीची इनडायरेक्ट गुंतवणूक आहे. उत्तम पगार तिथे मिळणार आहे. मी बहुतेकांना विचारतो की वाढवण बंदराबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? अगदी मरीनमध्ये काम केलेले काही लोक मला काल बारामतीमध्ये भेटले, त्यांना सुद्धा दुर्दैवाने अशा एका नव्या डेव्हलपमेंटची कल्पना नाहीये वगैरे. आणि अर्थात सामाजिक प्रतिष्ठा हा भाग आहे. तर वडील काय म्हणाले धोंडीराम की तुला कमी का गुण मिळाले, एवढा खर्च करतोय, कशी डॉक्टर होणार, तर तुझं कसं होणार? आता एवढ्या आक्रमकपणे वडील विचारतायत म्हटल्यानंतर साधनानं त्याला प्रत्युत्तर दिलं. ते प्रत्युत्तर काय? पप्पा, तुम्हालाही कमीच गुण मिळाले होते, तुम्ही काय कलेक्टर झालात का, शिक्षक झालात ना? असं तिनं उलट उत्तर दिल्यामुळं त्यांच्या रागाचा पारा चढला. घरातच असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्याने त्यांनी साधनाला जबर मारहाण केली आणि बाकीचा सगळा घटनाक्रम मी तुम्हाला सांगितला तो. आता याच्यामध्ये पुन्हा त्याच दोन बाजू आहेत. एक तर पालकांचं याच्यामध्ये चुकलंय, पूर्णपणे चुकलं आहे. पण मुलगी तशी आता कायद्यानुसार वयाच्या अठराव्या वर्षी तुम्हाला जर मतदानाचा अधिकार मिळतो तर त्यानंतर आपल्या वडिलांना अशा पद्धतीनं प्रत्युत्तर देऊन तिने त्या रागामध्ये तेल ओतण्याचं काम केलं आणि त्यातनं हा प्रकार घडला. आता कुठल्या पित्याला आता एवढा आपल्या मुलीबद्दल सार्थ अभिमान असलेला, मी ह्या घटनेतल्या प्राथमिक निष्कर्षाबद्दल बोलतोय, आपल्या मुलीबद्दल, तिला मिळालेल्या गुणाबद्दल, तिच्या पुढच्या भविष्याबद्दल सार्थ अभिमान असलेला आणि तसा व्हावा असा इथे मला बाप दिसतोय. स्वतः एक सामाजिक ओझं पण आहे त्याच्यावरती, कारण मुख्याध्यापक आहेत ते आणि साधारणपणे शिक्षक आणि मुख्याध्यापकावरती एक अनाहूत ओझं आलेलं असतं की बघा हे शिक्षक आहेत आणि यांच्या मुलांचं काय झालंय. ही एक सामाजिक दबावाची भावना, मुलीबद्दलचा सार्थ अभिमान, तिच्या भविष्याची चिंता आणि आपल्याला प्रचलित माहिती असलेले पर्याय, ह्या दोनपैकी एक इंजिनियर आणि डॉक्टरपैकी त्यांनी निवडलेला डॉक्टरकीचा पर्याय, हुशार मुलगी आणि तरीही तिला कमी गुण मिळाल्यामुळं घडलेला हा प्रकार. मी जेव्हा शाहू महाविद्यालयामध्ये पंधरा वीस वर्ष जायचो, जातोच अधूनमधून, मला हे कायम जाणवतं, स्पेशली पश्चिम महाराष्ट्रातनं आणि विदर्भातल्या बुलढाणा, यवतमाळ, अगदी अकोला वगैरे भागातनं मुलं लातूरला शिकायला येतात. आता ते थोडंसं प्रमाण कमी झालंय कारण बऱ्याच जणांनी ऑनलाईन पद्धतीच्या पर्यायाचा स्वीकार केला. आणि दहावीमध्ये ज्या मुलांना नव्वद, पंच्याण्णव, शंभर, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव वगैरे इतके उत्तम गुण मिळतात, तीच मुलं नंतर साठ, सत्तर, पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत घसरतात. तर असं का होतं याचं जेव्हा मी चर्चात्मक आकलन करून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मुळामध्ये दहावीला एकतर वय, त्याच्यानंतर दहावीच्या प्रश्नाचं स्वरूप, त्याची बारावीपर्यंत वाढलेली व्यापक काठिण्य पातळी याच्यामध्ये, आणि पुन्हा घराच्या बाहेर राहिल्यानंतर तो एक त्यातला महत्त्वाचा घटक आहे, मुलांचा अभ्यासाकडे कमी झालेलं लक्ष, हार्मोनल चेंजेस, त्याच्यामध्ये एक विशिष्ट वयामध्ये विशिष्ट पद्धतीचं वाटणारं आकर्षण, अशा अनेक गोष्टी असतात ज्याचा पालकांना अजिबात मागामूस नसतो. असं काही घडतं आहे मुलाच्या शरीरामध्ये ह्याबद्दलचा अंदाज नसतो आणि त्यातनं मग मुलं अशी वरच्या पातळीवरती गुणात्मक असताना एकदम खाली तरी येतात किंवा ज्यांना चोवीस तास जे आहेत दिवसातले त्यातले अठरा वीस तास अभ्यास करून उत्तम गुण मिळवावेत अशा पद्धतीच्या त्या एका रहाट गाड्यामध्ये जात्यातच, मी तर तो नेहमी शब्द वापरतो, त्यात ती मुलं अडकून जातात. आणि दुसरीकडे पालकांचा दबाव, आणि तो दबाव मुलावरती पण असतो. पण ही जी दुर्दैवी घटना आहे ती पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगते आहे की आयुष्य फक्त गुण मिळवणं आणि त्यातनं करिअर घडवणं याच्याशी निगडीत नाही आहे. त्याच्याशिवायचं जग खूप मोठं आहे आणि स्पेशली कोविड नंतर तर जगानं हे शिकायला हवं की तुम्ही ज्या प-, प्रचलित पद्धतीनं जगाचा विचार करत आहात, आणि आज ह्या भोसले कुटुंबातली किती दुर्दैवी घटना आहे की मुलगी पण नाही, पती जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही आणि कदाचित अंडर ट्रायल हे सगळं प्रकरण चालेल, कारण क्लोसेस्ट रिलेशनशिपमधली ही सगळी मंडळी आहेत आणि न्यायालय अशा केसेसमध्ये जामीन देताना खूप विचार करतं, त्यामुळे तेही अंडर ट्रायल जेलमध्ये राहण्याची शक्यता आहे. हळहळ वाटावी अशी घटना आहे. आता या घटनेबद्दलचं तुमचं मत मला समजून घ्यायचं आणि ते ह्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर टाका. थांबूया.